सरकारने कसा नियम केला की पहिलीपासून मुलं इंग्लिश बोलतील, शिकतील शिकतील आणि बोलतील. असं जर झालं तर मग पहिलीपासून का अगोदरपासूनच करावे ना. आणि हा गंमत म्हणजे हा प्रयोग, अशा तऱ्हेचे प्रयोग जपानमध्ये झालेले आहेत. मेईजी क्रांती जी जपानमध्ये झाली, ते मेईजी क्रांतीच्या काळामध्ये खूप गमतीशीर गोष्टी घडलेल्या आहेत. अतिशय इंटरेस्टिंग आणि अतिशय शिकून आपल्याला शहाणं करणारं असं अशी ती क्रांती होती. म्हणजे किती मूर्खपणाने लोक कामं करतात. जपान्यांनी केली आणि मग त्यांना रिअलायझेशन झालं की अरे हे आपलं चुकलं. त्यांच्यावरती डॉमिनन्स होता तो हॉलंडचा होता, की आपल्या चांगली डच भाषा आल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. जसं आज जवळजवळ 90% मराठी लोकांना वाटतं आपल्या इंग्लिश आल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही.
होणार. बरोबर.
असं काही झालं नाही. अशी भाषा येऊन जरी प्रगती होत असती तर मग लॅटिन अमेरिका का मागे राहिली असती?
बरोबर.
ते सगळे स्पॅनिशच बोलतात ना.
बरोबर.
तर तसं होत नाही. तर मेईजी क्रांती ही खरं तर अभ्यासक्रमाचा एक महत्त्वाचा भाग असली पाहिजे. तुम्ही जरूर वाचा ती, सगळ्यांनी वाचावी आणि त्याच्यात बरंच तुम्हाला शिकता येईल.
बरोबर.